या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील कळे गावात रविवारी गौराईचं आगमन अगदी अनोख्या पद्धतीनं झालं. महिला आणि लहान मुली पारंपरिक वेशभूषेत सजून, दागिने शृंगार करून ढोल ताशांच्या गजरात गौराईची मिरवणूक काढली. गावातील सर्व स्तरातील लोकांच्या सहभागामुळं हा सोहळा उत्साहवर्धक ठरला. पन्हाळा तालुक्यातील कळेगावात गौराईचं आगमन मोठ्या जल्लोषात संपन्न झालं. पारंपरिक वेशभूषा धारण केलेल्या महिला आणि लहान मुलींनी दागदागिन्यांसह नटून थटून गौराईची भव्य मिरवणूक काढली. ढोल ताशा, लेझिम आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर गौराईला आणताना संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. महिलांनी पारंपरिक गाणी म्हणत आणि उखाण्यांच्या माध्यमातून या सोहळ्याची रंगत अधिकच वाढवली. गौराईला घराघरात औक्षण करून आत नेण्यात आलं. कळे गावातील ग्रामस्थांच्या सहभागामुळे धार्मिक श्रद्धेसोबतच सामाजिक ऐक्याची देखील प्रचिती या निमित्तानं आली.